श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब Swami sandesh vastu tips या चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला मी सुरुवात करते. आता सहा मे रोजी आलेले आहे akkalkot Swami Samarth महाराजांची पुण्यतिथी. या पुण्यतिथीच्या दिवशी केलेले फळ हे फलदायीच ठरत असते, त्यामुळे तुम्हाला काही मी उपायही सांगणार आहे. त्याचप्रमाणे श्री गुरुचरित्र पारायण कसे करावे व त्याचे महत्त्व आणि नियम हेही जाणून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. गुरुचरित्र पारायण वाचण्याची संधी मिळाली तर भाविक आवर्जून या संधीचा लाभ घेतात. या ग्रंथाचे बावन्न अध्याय आहेत, तर काही ग्रंथात त्रेपन्न अध्यायही आहेत. श्री दत्तात्रय महाप्रभूंनी नामधारकासह अतिसामान्यांना गुरुप्रणीत मार्ग मिळावा म्हणून श्री गुरुचरित्र सांगितले आहे. श्री गुरुचरित्र हा पाचवा वेद मानला जातो. श्री गुरुचरित्र हा साधा ग्रंथ नसून दैवी शक्तीने भरलेला सिद्ध मंत्र रूपच आहे. महाप्रासादिक आणि वरद ग्रंथही आहे असेही सांगितले जाते. श्री गुरुचरित्राचे पारायण अंतःकरण शुद्ध असताना केलेले चालू शकते. श्री गुरुचरित्रामध्ये ग्रंथाचे बावन्न अध्याय असून ओवी संख्या सात हजार चारशे एक्क्याण्णव इतकी आहेत. काही ग्रंथात त्रेपन्नही अध्याय आहेत. त्याची विभागणी ज्ञानकांड, कर्मकांड, भक्तिकांड यांचा समन्वय यात साधला असून या तीनही उपासकांनी गुरूंचे मार्गदर्शन कसे आवश्यक आहे याचे अतिशय सुंदर आणि मर्मग्रामीही विवेचन केलेले आहे. जर आपण स्वामी समर्थांच्या पुण्यतिथीनिमित्त गुरुचरित्र पारायण करणार असेल तर आपल्याला त्याची पूजा विधी कशी करावी, पारायणाची तयारी कशी करावी हेही जाणून घेणार आहोत. श्री गुरुचरित्र वाचन सुरू करण्यापूर्वी आदल्या दिवशी समक्ष चार कुत्रे व गाय यांना नैवेद्य द्यावा. चार कुत्रे म्हणजेच चार वेद होय व एक गाय म्हणजे दत्तात्रेयांची कामधेनू असल्याचे नियम पाळावा असेही सांगितले आहे. पारायणापूर्वी फुले विशेषतः देशी गुलाबाची, हार, तुळशी, सुगंध उदबत्ती, धूप, कलश, विड्याची पाने, नैवेद्यासाठी पेढे किंवा अन्य काही अष्टगंध, चंदन, अत्तर, रांगोळी, दोन असणे, एक चौरंग, चौरंगावर पिवळे किंवा भगवे कापड, चौरंगाभोवती व गुरु दत्तात्रेयांच्या आसनाभोवती रांगोळी काढावी. चौरंगास आंब्याचे तोरण बांधावे. प्रमुख दरवाजात तोरण बांधावे. दरवाजाजवळ डाव्या बाजूस समई लावावी. वाचन सुरू असेपर्यंत समई लागलेलीच असावी व अगरबत्ती पेटती ठेवावी. पारायणास बसण्यापूर्वी गावातील दत्त मंदिरात अथवा जवळच्या श्री स्वामी समर्थ केंद्रात जाऊन विडा, सुपारी व नारळ ठेवून सदर पारायणास उपस्थित राहण्यासाठी देवास प्रार्थना करावी व आपल्या जे काही इच्छा महत्वाकांक्षा आहेत ते देवापुढे मागाव्या व गुरुचरित्राचे पारायण करण्यास सुरू करावे.
त्याचप्रमाणे घरातील वडील मंडळींचा नमस्कार करून पारायणाचे आसन ग्रहण करावे. प्रथम अथर्व शीर्ष वाचावे. कारण की कोणत्याही पूजेचे आपण प्रथम जेव्हा आपण पूजा मांडतो, शुभ कार्य करतो, तेव्हा गणपतीची आपण पूजा करतो. त्याचप्रमाणे जेव्हा आपण गुरुचरित्र करणार आहोत त्याही वेळेस गणपतीची पूजा करून अथर्व शीर्ष अवश्य म्हणावे व एक माळ गायत्री मंत्र व एक माळ श्री स्वामी समर्थ जप किंवा अथवा दत्त मंत्र म्हणावा. आणि गुरुचरित्र करताना शक्यतो शनिवारी व सांगता शक्यतो शुक्रवारी करावी, कारण शुक्रवार हा श्री नरसिंह सरस्वती महाराजांचा व निजानंद मनाचा दिवस आहे. म्हणून तुम्ही जेव्हा तुम्ही प्रारंभ करणार असाल ना तेव्हा शनिवारी करावा आणि त्याची उद्यापन करणार असाल तर शुक्रवारी येणार या पद्धतीने करावे. श्री गुरुचरित्र वाचण्यापूर्वी आदल्या दिवशी गाय व चार कुत्रे यांना गव्हाच्या पोळीचा नैवेद्य खालू खायला द्यावा व श्री गुरुचरित्र हे वाचन पूर्व किंवा उत्तर दिशेला तोंड करूनच करावे. वाचनापूर्वी रोज श्री दत्त महाराजांच्या फोटोची व पोथीची पूजा करून एक माळ गायत्री मंत्र व एक माळ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करावा व श्री गणपती अथर्वशीर्ष वाचून पोथी वाचण्यास सुरुवात करावी. श्री गुरुचरित्राचे वाचन पहाटे तीन ते साय किंवा सायंकाळी चार या दरम्यानच करावे. दुपारी बारा ते साडेबारा या वेळेस दत्त महाराजांची भिक्षेची असल्यामुळे त्यावेळेस पारायण वाचन बंद ठेवावे. श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीत दुसऱ्यांच्या घरचे अन्नही खाऊ नये. आपली आई, पत्नी, बहीण यांच्या हाताचे अन्न खाल्ल्यास हरकत नाही आणि उपवासही करा करू नये. दोन्ही वेळेस पोट भरून जेवण केले तरी चालेल. सकाळ संध्याकाळ एक धान्य फराळ करावा. काही समस्या असल्यास स्वखर्चाने बाहेर खाण्याची हरकत नाही. काही वेळेस तर गुरुचरित्र पारायण चालू आहे पण तुम्हाला अचानक बाहेरगावी जायचे असेल, पण दुसऱ्यांच्या घरातले न खाता आपण बाहेर हॉटेलमध्ये वगैरे आपले स्वतःचे पैसे देऊन ते अन्न ग्रहण केले तरीही चालेल. श्री गुरुचरित्र वाचण्याच्या कालावधीत पुरुषांनी दाढी वाढवू नये, स्वतःच्या हाताने दाढी करावी. तसेच या काळात चामड्याऐवजी नायलॉन किंवा रबरी चप्पल जोड वापरावेत. श्री गुरुचरित्र वाचण्याच्या कालावधीत ब्रह्मचर्य पाळावे. श्री गुरुचरित्र वाचण्याच्या कालावधीत सुतक असणाऱ्यांच्या घरी किंवा अंत्यविधीस जाऊ नये. स्वतःच्या कुटुंबात जर सुतक आले तर अशा वेळेस श्री गुरुचरित्र पारायण दुसऱ्यांकडून पूर्ण करावे, अर्धवट सोडू नये. वेळोवेळी गोमूत्र शिंपडावे. सप्ताह कालावधीत रोज सकाळी व संध्याकाळी श्री गुरुचरित्राच्या पोथीस नैवेद्य दाखवून आरती करावी. रोज रात्री झोपण्यापूर्वी श्री विष्णू सहस्त्रनामही वाचावे. श्री गुरुचरित्र वाचनापूर्वी पूर्वावर पद्धत कशी आहे तर ती कशा पद्धतीने वाचायची? पहिल्या दिवशी एक ते नऊ अध्याय वाचावे. दुसऱ्या दिवशी दहा ते एकविसावा अध्यायापर्यंत वाचन करावे. तिसऱ्या दिवशी तुम्हाला बावीस अध्याय ते एकोणतीस अध्यायापर्यंत वाचन करायचे आहे. चौथ्या दिवशी अध्याय तीस ते पस्तीस, असे वाचावेत. व त्याचनंतर पाचवा दिवस येतो. पाचव्या दिवशी तुम्हाला छत्तीस ते अडोतीस अध्यायापर्यंत वाचन करायचे आहे. सहाव्या दिवशी अध्याय एकोणचाळीस ते त्रेचाळीस हे अध्याय वाचावेत आणि सातव्या दिवशी अध्याय चव्वेचाळीस ते त्रेपन्न अशा पद्धतीने तुम्हाला गुरुचरित्राचे पूर्ण पुस्तक वाचन होणार आहे. व श्री गुरुचरित्र सप्ताह हा सात दिवसांचे एक पारायण या पद्धतीने करावयाचे असते. परंतु एकवीस दिवसात जर तुम्हाला करायचे असेल तुम्हाला तीन पारायण, एकोणपन्नास दिवसात सात पारायण करावयाचे देखील पद्धत आहे. सात दिवसाच्या सप्ताहाची आठव्या दिवशी सांगता करावी. सांगतेच्या दिवशी सकाळी साडेदहा वाजता श्री दत्त महाराज व श्री कुलदेवता श्री स्वामी समर्थ महाराज व एक श्री गुरुचरित्र ग्रंथ करिता नैवेद्य मांडावा. ग्रंथाचा नैवेद्य गाईला खाऊ घालावा आणि स्वतः घ्यावा आणि व मगच आपण भोजन करावे. श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीमध्ये सुद्धा आपल्या नित्यसेवेत खंड पडू नये. शक्यतोवर जमिनीवरच झोपावे, पलंगावर झोपू नये. गुरुचरित्र वाचन करताना काही नियमही आहेत, ते तुम्हाला माहिती असावेत. श्री गुरुचरित्र तीन दिवसीय वाचू नये. एक दिवसीय पारायण फक्त दत्तधाम व राष्ट्रसेवेसाठी करावे. वैयक्तिक पारायण सात दिवसाचेच करावे. श्री गुरुचरित्राच्या निष्ठापूर्वक पारायणने अनुभूतीपूर्वक साक्षात्कारही होतो. हे ग्रंथाचे वैशिष्ट्यच आहे. दुखितांना, वेगवेगळ्या प्रकारच्या शापितांना, असह्य आजारांना झालेल्यांना, पितृदोष असणाऱ्यांना श्री गुरुचरित्र एकमेव असे साधन आहे जे शुभ फलही देणारे आहे. त्यामुळे ज्यांना पितृदोष आहे, ज्या घरामध्ये सारखे आजारपण आहेत, घरामध्ये दुःख आहे, घरामध्ये भांडण तंटा किंवा एखाद्या कारणासाठी सारखे काही ना काही तुमचे वादविवाद होत असतील तर अशा लोकांनी आवर्जून गुरुचरित्र हे करावे. तर आता सहा मे रोजी आपल्या स्वामी महाराजांची पुण्यतिथी आलेली आहे. तर या दिवशी म्हणजे तुम्ही त्या दिवसापर्यंत ते आजपासून तुम्ही गुरुचरित्राचे पारायण चालू करावे, तेव्हा तुमचे सात दिवसाचे पारायण पूर्णपणे होणार आहे आणि तुम्हाला फ फळ हे शंभर टक्केच मिळणार आहे. आणि स्वामी महाराजांची पुण्यतिथी ही पुढच्या आठवड्यामध्ये आलेली आहे. जर तुम्हाला फळ प्राप्त पर पाहिजे असेल तर तुम्ही आवर्जून आजपासून हे गुरुचरित्र पारायण चालू करावे. जर तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रपरिवाराला शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.